सातपूर उद्योजकाच्या बंगल्यात धाडसी घरफोडी, पंधरा तोळे सोन्याचे दागिने लंपास. काल रात्री कामगारनगर सुयोग कॉलनी येथील उद्योजक बिंदू अशोक वासवा यांच्या चिरागदीप बंगल्यावर धाडसी घरफोडी झाल्याची घटना रात्री साडेआठ वाजता उघडकीस आली आहे. अशोक वासवा हे आपल्या कुटुंबासोबत कामगारनगर येथे राहत होते. त्यांनी मोतीवाला कॉलेज ध्रुवनगर परिसरात नवीन बंगला बांधला होता. बंगल्यात सामान शिफ्ट करण्याच्या कामानिमित्त घरातील सर्व लोक सोमवार दिनांक चौदा जुलै रोजी सकाळपासूनच नवीन बंगल्यात गेले होते. या संधीचा फायदा घेत मंगळवारी रात्री साडेआठ वाजता कामगारनगर सुयोग कॉलनी येथील बंगल्यात आले असता त्यांनी दरवाजा उघडताच घरात अस्ताव्यस्त सामान विखुरलेले दिसले. घरातील वस्तू तपासल्या असता कपाटातील पंधरा तोळे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने, चांदीच्या देवाच्या मूर्ती, वस्तू, लॅपटॉप असा अंदाजे वीस एक लाख रुपयांचा ऐवज चोरांनी लंपास केला आहे. याप्रसंगी बिंदू वासवा यांनी अधिक माहिती दिली. तसेच हे चोर जर बंगल्यात जाताना C C T V, D V R देखील घेऊन गेले आहेत. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येत आहे. भरवस्तीत घरफोडी झाल्याने परिसरात घबराट निर्माण झाली आहे. दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे नेते प्रकाश पवार यांनी बोलताना सांगितले की या चोरट्यांना लवकरात लवकर पकडून या कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली.
काय सांगणार, आपण एक पक्षाचे पदाधिकारी आहे, त्या ठिकाणी वारंवार कामगार नगर असो, गणेश नगर असो, या परिसरात चोऱ्यांचं प्रमाण वाढले, काय सांगता आपण?
हां. इथे काय आलं, संत कबीरनगर आली वे- आणि यंग पोरं त्यांचं नशा करत बसता इथे कोपऱ्यावरती, त्यामुळे इथे या परिसरात पोलिसांनी गस्त वाढवावी. सतत चोऱ्या, छोट्या मोठ्या चोऱ्या होत असतात इथे. पोलिसांनी विनंती पोलिसांना की त्यांनी गस्त वाढवावी, काय असेल ते पोलिसांनी बघावं.
या संदर्भात आपण नाशिक पोलीस आयुक्तांना भेटणार?
हो, आम्ही आता आमच्या पक्षातर्फे आयुक्तांना निवेदन देणार. एक दोन दिवसात आम्ही त्यांना निवेदन देऊ.
पोलीस प्रशासनाला या ज्या व्यक्तीचं हे सोनं हे सगळं चोरीला गेलेलं आहे, आपण पोलीस प्रशासनाला काय आव्हान करणार?
हम्म. पोलिसांनी एवढं आवाहन कर की हे आमचे ते एक प्रतिष्ठित व्यक्ती आहे, सामाजिक म्हणजे एकदम प्रतिष्ठित व्यक्ती आहे, त्यांना न्याय द्यावा पोलीस प्रशासनाने, एवढी विनंती आहे आमची.
अं, काय नाव आहे तुमचं?
अ, मी बिंदू अशोकन.
काय सांगणार, आपल्या इथं चोरी
हां, माझा आमचं आता नवीन शिफ्टिंग झालं आहे, चालूच आहे शिफ्टिंग, नवीन घर घेतलेलं आहे. मग अ, इकडे हे जु जुनं घर आहे आणि अ, काल आम्ही सगळे कोण कोणच नव्हते इकडे. मग आता संध्याकाळी आले मी थोडं सामान सगळं घेऊन जायला. अ, तेवढ्यात सगळं पसारा होते घरी आणि आतमध्ये अ, येऊन सगळं बघितले तर ते खिडकी सगळं तोडून त्याचं बार सगळं अ, तोडून आता आलेले, त्याचं पायाचं पण निशाणी आहे तिकडे तिकडे. आणि सगळं माझ्या घरी जे काही होते सोनं खूप गेले माझं आणि चांदीचं गणपतीचं मूर्ती होते, माझा लॅपटॉप होता आणि असं बरेच ते डी व्ही आर पण सगळं म्हणजे केबल सगळं तोडूनच घेऊन गेलेले आहेत. लॅपटॉप गेलेत असं. अ, अ- अजून मला माहीत नाही काय काय घेऊन गेलेत, मी बघतेच. अ, सगळं पूर्ण घर उलट पलट क- करून ठेवलेले आहेत.
तुम्हाला.
तुम्हाला कोणावरती शंका?
शंका असं माहीत नाही, पण माझी एक अ, आता जुनी बाई होती, तिला मी घेत नाही आहे. ती खूप प्रॉब्लेम करायचं अ, ते अ, म्हणून तिला घेत नाही. आता तिच्यावर पण आहे आणि घरात आता गादीवाले आलं होतं, हे लोकच आलेले आहे बाहेरून असं, अ, बाकी माहीत नाही मला.
पोलीस प्रशासनाला आपण काय आवाहन करणार?
माझा नाही नाही.
नाही, म- मा- माझं आता अ, सोनं आहे, माझ्या आईचं सोनं होतं ते, मग अ, ते मला परत मिळाले तर.
साधारणतः त्या सोन्याची किंमत किती होती काय?
किंमत तसं नाही, खूप जुनं सोने आहे ते, एक चौदा पंधरा तोला होते.
किती तोळे होते?